वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर आज 30 ऑक्टोबर 2022 रोजी मुंबई दौऱ्यावर जात असताना अकोल्यावरून जळगावला आले होते. अजिंठा चौफुली येथे त्यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना धावती भेट दिली. त्यानंतर जळगाव विमानतळावरून ते मुंबईकडे रवाना झाले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष ईश्वर पाटील उर्फ लाला सर, युवा जिल्हाध्यक्ष जितू केदार, महानगर अध्यक्ष ललित घोगले, युवा महानगर अध्यक्ष मनोज अडकमोल, प्रसिद्धी प्रमुख राहुल सुरवाडे, जिल्हा कोषाध्यक्ष परवीन सपकाळे, जिल्हा उपाध्यक्ष मधुकर तांदळे, जिल्हा उपाध्यक्ष हरिश्चंद्र सोनवणे, माजी महासचिव गमीर शेख व हेमंत सोनवणे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आगे बढ़ो.